श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे वेध भविष्याच्या ह्या चॅनलवर. दोन हजार सव्वीस हे वर्ष काही राशींसाठी अगदी चांगले फळ देऊन जाणार आहे, कारण तीस वर्षानंतर शनिदेव हत्तीवर बसणार आहेत. तीन राशींना त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. होय मित्रांनो, तुम्हाला सांगते की तीस वर्षानंतर कर्मफळ देणारे शनिदेव हत्तीवर बसणार आहेत. त्यामुळे बारा राशींमधल्या फक्त तीन राशींवर ही हत्तीची सवारी एकदम खास योग घेऊन येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण तीस वर्षानंतर शनिदेव गजवाहनावर बसणार आहेत आणि याचा परिणाम बारा राशींपैकी केवळ तीन राशींवर अत्यंत शुभ आणि फायद्याचा होणार आहे. जेव्हा एखाद्या एखाद्या देव वाहन बदलतो तेव्हा त्याचा थेट परिणाम माणसाच्या आयुष्यावर, नशिबावर आणि संपत्तीवर होतो. वैदिक शास्त्रानुसार आणि हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार प्रत्येक देवतेचा एक खास वाहन असते, जो त्याच्या गुणधर्माचा आणि स्वभावाचे प्रतीक असते. देवता जे प्राणी किंवा वाहनांवर सवारी करतात त्यांच्याद्वारे ते जगाला काही संदेश आणि वेगळी ऊर्जा देतात. तसंच शनिदेव देवाचेही अनेक वाहन सांगितलेले आहेत. ते फक्त एक दोन नव्हते तर नऊ वेगवेगळ्या वाहनांवर सवारी करू शकतात. कोणतं वाहन कोणत्या वेळी प्रभावी ठरेल हे नक्षत्र, तिथी आणि वार यांची गणना करून ठरवतात. मित्रांनो, वर्ष दोन हजार सव्वीस अगदी खास असणार आहे, कारण तीस वर्षाच्या दीर्घ वेळानंतर शनिदेव गजवाहनावर बसून येणार आहेत. जेव्हा शनी गजावर बसतो तेव्हा तो संपत्ती, सन्मान आणि पैसा मिळवण्याचा चिन्ह समजला जातो. यापैकी तीन खास राशी त्यांची कृपा होणार आहे. म्हणता येईल की या तीन राशींसाठी शनीच्या गजावरची ही यात्रा सुवर्ण संधी आणि संपत्तीचा पाऊस घेऊन येणार आहेत. नोकरी, करिअर आणि नशिबाच्या बाबतीत त्यांचे योग अगदी मजबूत होतील. मित्रांनो, वैदिक पंचानुसार पंचांगानुसार वर्ष दोन हजार सव्वीस फार खास असणार आहे. या वर्षी गुरु आणि शनी यांच्यात एक दुर्मिळ खगोलीय योग तयार होणार आहे. सात मार्च दोन हजार सव्वीस रोजी सुमारे तीस वर्षानंतर गुरु आणि शनी एकमेकांसोबत खास युती बनवतील. त्यावेळेस हे दोन्ही ग्रह सुमारे एकशे साठ डिग्री अंतरावर असतील आणि त्यांच्यासमोर एक वेगळा त्रिकोण योगही तयार होईल.
ज्योतिषशास्त्रात जेव्हा गुरु आणि शनी एकशे आठ डिग्रीच्या कोनात येतात तेव्हा त्याला अंक भारतीय परंपरेत खूप शुभ आणि पवित्र समजला जातो. त्यामुळे या योगाचे महत्त्व आणखीन वाढते. खास म्हणजे या योगाच्या काळात शनिदेव गजावर बसतील. त्याला अहिंसा आणि शांततेचं प्रतीक मानलं जातं. शनी गजावर बसणे हे तीन खास गोष्टी दर्शवतं. राशींना नशीब, पैसा, फायदा आणि प्रतिष्ठा मिळणार आहे. या काळात शनी मीन राशीत विक्री वक्री अवस्थेत राहतील तर गुरु मिथुन राशीत असतील. ही परिस्थिती साधी नाही तर खूपच ताकदवान समजली जाते. शनी हा कर्मफल देणारा आणि सगळ्यात प्रभावशाली ग्रहांपैकी एक मानला जातो. तो हळूहळू फिरतो आणि साधारणपणे सुमारे सोळा वर्ष एका राशीत राहतो, म्हणून त्याचा परिणाम खोलवर आणि दीर्घकाळ टिकणारा असतो. मित्रांनो, चला पाहूया शनिदेवाच्या हत्तीवरील बसून येण्याने कोणकोणत्या राशींना फायदा होणार आहे. पण शनिदेवाची कृपा नक्कीच तुमच्यावर अशीच राहील. पण त्याआधी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली रास वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हा वर्ष खूप खास ठरणार आहे. पूर्ण तीस वर्षानंतर जेव्हा शनिदेव गजवाहनावर बसतील तेव्हा तुमच्या आयुष्यात नवा उजेड येईल. वर्षाच्या सुरुवातीपासून तुमच्या नशिबात बदल दिसू लागेल. शनिदेवाच्या कृपेने अन्न, पैसा नक्कीच वाढेल आणि घरात सुखशांती, समृद्धी नांदेल. ज्योतिषशास्त्रात गजवाहनाला ऐश्वर आणि संपत्तीचा प्रतिनिधी मानलं जातं, प्रतीक मानलं जातं आणि हाच कारण आहे की शनीची ही सवारी तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून मोठा बदल घेऊन येणार आहे. वर्ष दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी एका प्रकारे सोन्याचा काळ ठरू शकतो. करिअर आणि आर्थिक स्थितीत मोठे बदल दिसून येतील. तुमची मेहनत रंग रंगावेल आणि थांबलेल्या कामांना गती मिळेल. पण मित्रांनो, शनी फक्त कृपा करत नाही, परीक्षा पण घेतो. त्यावेळी या काळात तुमचा विश्वास आणि संयमाची कसोटी होईल. वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेव तुमच्या आयुष्यात नात्यांची खरी परीक्षा घेणार आहे. जर तुमचे नाते आधीच मजबूत असेल तर शनीची कृपा मिळाली की तुमचे नाते आणखीन घट्ट होईल. जिथे नात्यात कमकुवतपणा आहे तिथे शनी तुम्हाला तपासतील आणि परिस्थितीच्या माध्यमातून त्यांना मजबूत बनवण्याची संधी देतील. शनिदेवाच्या गजावर बसल्याने तुमचे खूप दिवसांपासून अडकलेली कामही पूर्ण होतील आणि आयुष्यात थांबलेली स्थिती हळूहळू संपेल. शिवाय गुरु धनभावात असल्याने अचानक धनप्राप्तीचा योगही आहे. आर्थिक अडचणी दूर होतील आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडू शकतात.
तुमच्या बोलण्यात गोडवा आणि वर्तमानात समतोल राहील, ज्यामुळे अनेक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. जे कामामध्ये नेहमी अडथळे येत होते ते आता सुलभ होतील. गुंतवणुकीतही चांगले परिणाम दिसतील. शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खास फायद्याची आहे. लक्ष केंद्रित होईल, अभ्यासात मन लागेल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळतील. एकंदरीत तीस वर्षानंतर जेव्हा कर्मदायक शनिदेव गजवाहनावर बसतील, तेव्हा नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात नात्यापासून करिअर आणि पैशापर्यंत प्रत्येक क्षेत्रात यश आणि सकारात्मक संधी घेऊन येतील. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी दोन हजार सव्वीस साल तुमच्यासाठी एखाद्या मोठ्या भेटीसारखं असेल. तीस वर्षानंतर जेव्हा शनिदेव गजावर बसतील तेव्हा हा बदल तुमच्यासाठी यश आणि समृद्धीचा संदेश घेऊन येईल. मित्रांनो, हा काळ तुमच्या नशिबाचे दार उघडणार आहे. असं वाटेल की नशीब तुमच्या प्रत्येक पावलांवर तुमच्यासोबत आहे. शनिदेवाची ही खास सवारी तुमच्यासाठी राजयोगाची संधी निर्माण करू शकते. विशेषतः करिअर आणि आर्थिक जीवनात जबरदस्त प्रगती दिसून येईल. अडकलेल्या योजना गती घेतील आणि पैशाच्या ताणतणावातून हळूहळू मुक्तता मिळेल. शनिदेवाच्या कृपेने तुमच्या नातेसंबंधातही नवचैतन्य येईल, मिठास वाढेल. लग्नसुद्धा आयुष्यात परस्पर समजूत आणि नातेसंबंध अधिक घट्ट होतील. कुटुंबात ताळमेळ वाढेल आणि वर्षापासून चाललेल्या समस्या सुटू शकतील. एवढंच नव्हे, या काळात तुमचा कल अध्यात्म आणि भक्तीकडेही स वाढेल. त्यामुळे तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जा आणि मानसिक शांतता राहील. मित्रांनो, जे काम सुरू करण्यात तुम्हाला आत्तापर्यंत अडचण येत होती, पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन संधी मिळू शकते आणि नफा होण्याची शक्यता आहे. मेहनत करणाऱ्यांसाठी हे वर्ष खरोखरच फलदायी ठरणार आहे. एकंदरीत शनिदेवाचा गजवाहनावर बसणे मिथुन राशीसाठी खुशीने भरलेलं वर्ष असणार आहे. नात्यात प्रेम, घरात शांती आणि आयुष्यात प्रगती हे सगळं एकदम तुमच्या आयुष्यात दिसणार आहे. तिसरी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष काहीही वरदानापेक्षा कमी नसेल. तीस वर्षांनी शनिदेव गजावर बसणार आहेत आणि हे काळ तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे. या काळात शनिदेवाबरोबरच माता लक्ष्मीचीही खास कृपा तुमच्यावर राहणार आहे.
नवे आर्थिक स्तोत्र उघडतील आणि तुमची आर्थिक स्थिती समजून येईल. शिवाय गुरु आणि शनी यांचा त्रिकोण योगही तुमच्यासाठी फारच चांगले फळ घेऊन येणार आहे. खूप दिवसांपासून अडकलेली कामं आता पूर्ण होतील आणि आयुष्यातील अनेक मोठ्या समस्या दूर होतील. तब्येतही चांगली राहील. जुने आजार किंवा त्रास दूर होण्याची शक्यता आहे आणि मनाला शांती तसेच आत्मविश्वासही वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर असेल. व्यवसाय वाढवण्याची संधी मिळतील आणि कोणत्याही नवीन करारातून मोठा फायदा होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठीही हा काळ शुभ आहे. पदोन्नती, सन्मान आणि कामाच्या क्षेत्रात प्रगती होण्याची शक्यता आहे. कामाची संबंधी प्रवास होतील, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील आणि नवीन संधीचे दरवाजेही उघडणार आहेत. घरचं घरचं आयुष्यही समाधानकारक राहील. घरात सुखशांती कायम राहील आणि मुलांबाबत आनंदाच्या बातम्या येण्याचीही शक्यता आहे. जुने भांडणं मिटतील आणि कुटुंबात एकमेकांशी जास्त सुसंगती येईल. एकंदर पाहता तीस वर्षानंतर शनिदेव गजा गजवाहनावर बसून वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सौभाग्य, यश आणि समृद्धीचा संदेश घेऊन येत आहे. हे वर्ष तुमच्यासाठी आयुष्याच्या अनेक आव्हानांना संबंधित रूपांतरित करेल. मित्रांनो, ही होती ही तीन भाग्यवान राशी ज्यावर दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेव गजवाहनावर सवारी करून खास कृपा करणार आहेत. या तिन्ही राशींना नव्याने भाग्योदय होणार आहे. त्यांचे नवीन पर्व सुरू होणार आहे. होणारे बदल हे सकारात्मकच असणार आहेत. या राशींना अत्यंत शुभ असे फळ भेटणार आहे. आता त्यांच्या कष्टाचे दिवस संपून त्यांना चांगले दिवस येणार आहेत. दोन हजार सव्वीस हे या राशींना फलदायक ठरणार आहे. होय, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.